नमस्कार. आता सर्व घरोघरी गणपती बाप्पांच्या येण्याची तयारी चालू झाली आहे. तर आज मी प्रसादासाठी अगदी बाजारात काजूकतली भेटते त्याच चवीचे छान असे काजूकतली मोदक बनवणार आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत कमी साहित्यात तुम्हाला घरीच बनवून दाखवणार आहे. बघा किती छान आणि सुंदर असे मोदक आपले तयार झाले आहेत. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते. हे एक कप मी काजू घेतले आहे. हे काजू गरम पाण्यात किंवा साध्या पाण्यात चार तास भिजत घालून ठेवायचे. भिजल्यानंतर चांगले त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. हे असे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले काजू. काजू घालून घेतल्यानंतर मिक्सरला आपण हे बारीक करून घ्यायचे. त्याची पेस्ट चांगली झाली की त्यामध्येच मी आता हे एक कप पिठी साखर घालून घेतली. पुन्हा मी हे मिक्सरला फिरवून घेतलं. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर एका पॅनमध्ये आपण काढून घ्यायचं आहे हे. हे बघा मी एका चमच्याने असं मिक्स करून दाखवलं आहे. काजू आणि साखरची चांगली पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट मी एका नॉनस्टिक पॅनमध्ये काढून घेते. हे शक्यतो नॉनस्टिक पॅनमध्येच करायचं आणि त्यामुळे खाली चिकटत नाही. आता हे गॅसवरती ठेवलं मी. गॅसवरती ठेवून गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि हे चांगलं असं परतवत राहायचं आहे, म्हणजे त्याचे गुठल्या व्हायला द्यायच्या नाही. आणि हे पहिलं पातळच होत जातं कारण साखर त्यामध्ये चांगली वितळलेली असते. थोड्या थोड्या वेळाने ते घट्ट होत जातं. थोडं सुकलं की त्यामध्ये आता हा एक चमचा मी आता त्यामध्ये मी एक चमचा तूप आणि एक चमचा केसर आणि वेलची सिरप घालून घेतला आहे, कारण केशर आणि वेलचीचा वास पण सुंदर येतो आणि थोडासा कलर पण छान येतो. आता हे घालून झाल्यानंतर चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. हे बघा साईडने असं पॅनला आता हे सुटत चाललेलं आहे, म्हणजे सुकतं आहे थोडं थोडं. असं हे सारखं सारखं आपल्याला फिरवत राहायचं आहे, म्हणजे लागायला द्यायचं नाही. शक्यतो हे लागत नाही सारण. हे असं आता थोडं थोडं सुकत चाललंय, म्हणजे पॅनला चिकटायचं कमी झालंय, म्हणजे हे भांड्याला आपल्या सोडायला लागलंय बघा, म्हणजे तयार होत चाललंय. साधारण हे तयार होण्यासाठी दहा ते बारा मिनिटं लागतात. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे तयार करायचं आहे. आता हे थोडं थोडं सुकत चाललंय बघा, घट्ट सर असं होत चाललंय पूर्ण. आता पॅनला हे सोडायला लागलंय, म्हणजे चिकटत नाहीये अजिबात. थोडंसं आणखी आता हे सुकायला पाहिजे म्हणून साधारण एक ते दीड मिनटं मी आणखी ठेवलं हे गॅसवरती आणि हे परतवून घेतलं छान असं. बघा हे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. आता हे ह्या प्रकारे मिश्रण तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचं आहे. आता गॅस बंद करून झाल्यानंतर हे मिश्रण मी पूर्ण तव्यामध्ये असं पसरवून ठेवलं आहे, म्हणजे पॅनमध्ये. थोडं थंड होऊ दे, एक दोन मिनिटासाठी मी तसंच ठेवलं. दोन मिनिटानंतर मी हे असं एका पेपरवरती, म्हणजे हा बटर पेपर आहे त्यावरती काढून घेतलं आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसला तर एखादी प्लास्टिकची पिशवी जरी कापून घेतली त्यावरती काढलं तरी चालेल.
आणि नंतर हे आपण असं चमच्याने पसरवून घ्यायचं आहे आणि मग ते गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. चांगलं मळून घेतलं की मग वड्या पण छान मऊ अशा होतात आणि सुंदर होतात. हे असं गरम गरमच मळून घ्यायचं आहे. आता हे पेपरमध्ये आतमध्ये असा माझा हात सटकतो आहे म्हणून मी पेपर काढून घेते आणि असंच हाताने मळून घेते आहे. बघा, हे पेपर काढून मी असं हाताने मळून घेतलं थोडं. मग ते थोडं थोडं सुकत जातं, म्हणजे थंड होत जातं तसं कडक होत जातं आहे. म्हणून गरम असतानाच आपल्याला ह्या वड्या किंवा मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आता हे गरम गरम मी मळून घेतलं आहे चांगलं. आता हे मोदकाच्या साच्यामध्ये घालून याचे मोदक मी छान असे तयार करून घेते. मी साच्याला तुपाचा हात लावून घेतला आहे. आता हे असं भरून घ्यायचं चांगलं गच्च असं. सारण छान दाबून भरायचं म्हणजे त्याचा आकारसुद्धा छान येतो आणि राहतात पण सुंदर असे, कुस्करत वगैरे नाही मोदक. साच्यात भरल्यानंतर असा घट्ट असा दाबून घ्यायचा साचा. साईडच्या कडा काय आल्या असतील त्या काढून टाकायच्या. हे बघा, हे जादा म्हणजे एक्स्ट्रावालं जेवढं होतं भरलेलं तेवढं मी काढलं आहे. आता हा मोदक आपला तयार झाला आहे. बघा, छान आणि सुंदर असे मोदक आपले घरच्या घरीच तयार होतात. आता हे साईडच्या कडा होत्या त्या मी काढून टाकला, एक्स्ट्रा पार्ट होता तो. आता हे आपले मोदक घरगुती तयार झाले. बघा किती छान आणि सुंदर असा मोदक तयार झाला. आणि अशा प्रकारे मी हे बाकीचे सुद्धा मोदक तयार करून घेते आहे. बघा, अशाच प्रकारे सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. जर का तुमच्याकडे छोट्या साईजचा साचा असेल तरी पण छोटे केलात तरी पण चालेल. माझ्याकडे हाच साईजचा होता म्हणून मी ह्याच साईजचे केले. तर हे असे आपले मोदक तयार करून घ्यायचे आहेत. मोदक तयार झाल्यानंतर त्यावरती जर का आपल्याकडे चांदीचा वर्क असेल तो सुद्धा लावू शकता. वरती थोडा चांदीचा वर्क लावला तर खूप छान असे दिसतात मोदक, दिसायला खूप सुंदर वाटतात आणि अगदी बाजारातून विकत आणल्यासारखेच वाटतात. बघा, अशा प्रकारे मी हे सर्व मोदक तयार करून घेतले छान आणि सुंदर असे. हे काजूकतली मोदक तयार करण्यासाठी मी एक कप काजू घेतले होते आणि ह्या एक कप काजूमध्ये चौदा मोदक तयार झाले. हे अशा प्रकारे सर्व मोदक मी तयार केले. बघा किती छान आणि सुंदर असे मोदक तयार आहेत. चवीला पण अप्रतिम मोदक तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.